हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार म्हणेन. दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. म्हणजे सकाळी मी फक्त नाश्ता बनवलेला होता. आज गुरुपौर्णिमा, देवपूजा, साफसफाईची कामं सकाळी मॉर्निंगला झाली, नंतर देवपूजा झाली आणि फक्त नाश्ता मी बनवला आणि कपडे भांडे जे होतं किचनचं ते सगळं आवरून घेतलं. स्वयंपाकाला मात्र आज लेट झालेला आहे, कारण आता यांचाही रविवारचा उपवास आहे, तर दुपारीचे जेवण करणार आणि जास्त बनवलं तर खाणार कोण आहे, त्यामुळे हा विचार करून मी जास्त स्वयंपाक बनवतही नाही आहे आणि जेव्हा जेवण करायचं त्याच वेळी मी बनवते, कारण दोघांचा स्वयंपाक बनवायला जास्त वेळही लागत नाही आहे. तर आज भाजी काय बनवायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला होता, कारण आज फ्रीजमध्ये ना काहीच ऑप्शन नव्हतं. म्हणजे टमॅटो नाही आहेत, मिरची नाही आहे, काहीच नाही, पूर्ण फ्रीज रिकामाला रिकामं, फक्त बटाटे ठेवलेले होते. तर इकडे मी बटाटे शिजत ठेवलेले आहेत. जोपर्यंत बटाटे उकडत आहेत तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. जेव्हा ऑप्शन नसलं ना तर अशी भाजी बनवायची, खूप छान टेस्टी बनते. म्हणजे फक्त बटाटा आपल्याला लागणार आहे आणि ताक ठेवलेला आहे, म्हणजे दही ताक हे असतं आपल्या घरामध्ये. तर आता ह्या दिवसामध्ये ते थंड पण कोण खाणार आहे ताक ना, त्यामुळे ही भाजी मी बनवत आहे. तर इकडं कांदे घेतले दोन मी मोठ्या आकाराचे, बारीक कट करून घेऊया आणि आलं लसणाची पेस्ट बनवून घ्यायची. हिरवी मिरची असली तर हिरवी मिरची आलं लसणाची पेस्ट बनवून घ्यायची, याने या भाजीला टेस्ट खूप छान येतो. पण माझ्याकडे कुठलं ऑप्शन नसल्यामुळे मी फक्त एक आल्याचा तुकडा बारीक कट करून घेणार आहे, कारण लसूण पण यावेळेस संपलेला आहे. तर कांदा मी इकडे बारीक बारीक कट करून घेत आहे, तोपर्यंत बटाटे पण शिजलेले आहेत. तर गॅस बंद केलेला आहे आणि एका ताटात काढून घेते. आणि बाहेर शिरूचा आरडाओरडा सुरू आहे. एकदम थंड वातावरण झालेलं आहे, रिमझिम पाऊस चालू आहे, दोन दिवस झालं पाऊस चालू आहे, त्यामुळे ना एकदम थंड वातावरण झालेलं आहे. तर शिरूला पायपुसणी टाकलेली आहे बसण्यासाठी, दोन टाकल्या आहे, एकावर म्हणजे पाणी पडलेलं आहे ते ओलं झालेलं आहे, तर दुसरं आणखीन एक टाकलं तरी पण त्याचा आरडाओरडा सुरूच आहे, कारण अंग सगळं चिखल करून येत आहे बाहेर गेल्यानंतर आणि पूर्ण पोर चिखल करतं ते कितीही पाईप्सना धुलेले टाका ते पण चिखल करता, एकतर आता वाळत नाही, हा एक प्रॉब्लेम झालेला आहे. तर त्याचा आरडाओरडा तिकडे चालू आहे. त्याला मी चपाती दूधही टाकलेला आहे, खाल्लेला आहे तरी पण सुरूच आहे त्याचं. तर असं आता पटकन मी स्वयंपाक करून घेते. म्हणजे किचनपासून फ्री झाले ना मग कपडे थोडेसे उलाढाला ते काम आहे, म्हणजे थोडंसं बाहेर टाकणं, थोडंसं तिकडे चेअरवरती फॅन ऑन करून टाकणं. या थंड वातावरणामुळे असा प्रॉब्लेम आणि पाऊस थांबत नाही आहे. हवा जर असली तरी पण ठीक होतं, पण पण पाऊस थांबत नाही आहे, त्यामुळे त्या कपड्याचा उलाढाला सुरू झालेला आहे. जसं कपडे धुले, पाणी उतळजेपर्यंत बाहेर ठेवते ग्रिलवरती, मग लगेच मी आणून आतमध्ये चेअरवरती टाकलेला आहे आणि फॅन ऑन केलेत, म्हणजे फॅनच्या हव्याने थोडंफार ते हडकले जातील. आणि तसं तर जास्त मी धुलेले नाही आहे, जे रेग्युलर कपडे आहेत तेच घेतलेले आहे, जे पॅन्ट शर्ट जे आहे ते सगळं मी एक बकेट भरून ठेवलेलं आहे, जेव्हा ऊन पडेल त्यावेळेमध्ये धुण्यासाठी. तर इकडे मी तांदूळ पण घेतलेले, जास्त नाही घेतलेला आहे, छोट्या गिलासानं एक गिलास म्हणजे पूर्ण भरून पण घेतलेला आहे, सपाट गिलास घेतलेला आहे. दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलं, तांदळाच्या डबल पाणी टाकून मी तिकडच्या बरोबर शिजत ठेवते आणि इकडे मी भाजी बनवून घेते. म्हणजे आता दोन तर वाजलेलेच आहेत आणि दोघांचा स्वयंपाक करायचा असा विचार करत होते, पण लेट खूप झालेला आहे. आपण म्हणतो की दोघांचंच बनवायचं आहे, एकट्याचंच बनवायचं आहे, पण त्यासाठी भांडे तर जे आपल्याला लागतात तेच लागतात, त्यामुळे भांडे तर जितके व्हायचे तितके होणारच आहेत. म्हणजे एकाचं बनवू दोघाचं बनवू, कुकर तर तेच लागणार आहे आपल्याला, कारण छोटं कुकर जे आहे ते खराब झालेलं आहे. तर मला हे मोठेच कुकर घ्यावं लागतं काही बनवायचं असलं. आणि इकडे बटाटे पण उकडून तयार आहेत. तर मी साल काढून घेते. कांदा आणि आलं मी कट करून ठेवलेलं आहे. कोथिंबीर पण संपलेली आहे. तर कढीपत्ता आहे तेच मी आणून ठेवलेलं आहे, कारण आता पावसामध्ये बाहेर जायला नको वाटतं. ज्यावेळेस मी फुलं आणायला जाते ना सकाळी सकाळी, त्यावेळेमध्ये मी कढीपत्ता पण थोडासा जास्तच आणलेला होता. तर इकडं मी बटाटे साल काढून घेतलेले आहे आणि ताक पण घेतलेलं आहे. म्हणजे दोन तीन तांबे तुम्ही बघू शकता, त्याच्यात थोडंसं दही आहे, याच्यात थोडंसं ताक आहे, असं झालेलं आहे. म्हणजे आता ते पण सरत नाही थंड वातावरणामुळे. आणि माझं तर तुम्हाला माहिती आहे, मला सकाळी विनाकारणच शिंका येणं आणि तब्येत बिघडणं आणि या थंड वातावरणामुळे जास्त होत आहे आणि त्यामुळे मी दही ताक हे सगळं खाणं बंद केलेलं आहे. तर इकडे दही मी एका वाटीत थोडंसं काढून ठेवलेलं आहे आणि बाकीचं सगळं मी इकडे दही ताक एकत्र केलं आणि थोडंसं पाणी टाकून मी रवीनं हलवून घेते. म्हणजे आपल्याला भाजीमध्ये आता हेच टाकायचं आहे. खूप छान भाजी बनते आणि आपलं जे ताक दही आहे ना ते पण यूज होतं. तर इकडे थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि रवीनं हलवून घेऊया. आणि असाच ताक आपण भाजीमध्ये टाकलो आणि ते गरम झालं तर फुटतं ते नंतर, म्हणून ते फुटू नये म्हणून मी यामध्ये दोन चमचे बेसन टाकणार आहे. तर अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे आणि दोन चमचा बेसन टाकूया. यानं भाजी जी आहे ना ते फुटणार नाही भाजीमध्ये ताक गेल्यानंतर. दूध असो किंवा ताक असो, जसं आपण भाजी टाकतो यूज करण्यासाठी, जसं गरम झालं ते फुटायला लागतं. तर त्यावेळेमध्ये अशा पद्धतीनं थोडंसं बेसन टाकून हलवू शकता किंवा जी भाजी आपण बनवलेली आहे ना ते आपण भाज्या म्हणजे त्या भाजीमध्ये टाकण्या अगोदरच थोडीशी भाजी टाकायची आणि हलवून घ्यायचं, म्हणजे ते फुटणार नाही. तर भात बनून तयार आहे. भाजीची पूर्ण तयारी करून घेतली. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी जिरं टाकलं, नंतर मी ताजा फ्रेश कढीपत्ता टाकलेला आहे. मस्त फ्लेवर येतो याचा. ते छान चटकल्यानंतर यामध्ये आल्याचे तुकडे टाकलेले आहेत आणि कांदा खूप सारा टाकलेला आहे मी. आणि व्यवस्थित परतून घेऊया. म्हणजे कांद्याचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. तर इकडं मी एक भांडं घेतलेलं आहे मोठं, म्हणजे त्यामध्ये लगेच मी कणिक पण मळून घेते. म्हणजे थोडा वेळ कणिक भिजत राहील, मग चपात्या बनवणार आहे. आणि चपाती यांच्यासाठी नाही, यांच्यासाठी मला भाकरच बनवावी लागेल. फक्त मी माझ्यासाठी आणि शेरूसाठी चपाती बनवत आहे, कारण ही चपाती खाणार नाही आहेत म्हणून मी थोडीशीच कणिक घेतलेली आहे, जास्त नाही घेतलेली आहे. अगदी दोन ते चार चपात्या होतील इतकीच. आणि जेव्हा असं दोघाचं स्वयंपाक मला बनवायचं आहे ना तर मेजरमेंटच समजत नाही आहे, जास्त बनत आहे माझ्या हातानं, कारण सवय झालेली आहे. अगोदरपासून आपण एकाचं दोघाचं किंवा तिघाचं स्वयंपाक बनवतो तर एक सवय होऊन जाते. पण कसं आहे, चार पाच माणसं किंवा पाहुणे येतच राहतात, मग जास्त स्वयंपाक बनवून सवय पडलेली आहे. कितीही कमी करत आहे ते जास्तच होत आहे, तसंच होत आहे. आणि जेव्हा मी कमी बनवते ना त्यावेळी वाटतं इतका स्वयंपाक इतका स्वयंपाक असं वाटत आहे मला. तर इथे थोडीशीच कणिक घेतलेली आहे, अगदी एक ते दीड वाटी कणिक घेतलेली आहे. तोपर्यंत कांदा पण परतलेला आहे व्यवस्थित. आता टाकले सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, एक ते दीड चमचा लाल मिर्च पावडर टाकलेले आहे आणि एक चमचा धना पावडर टाकलेला आहे.
व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये जे बटाटे आहेत आपण उकडून ठेवले ते मॅश करून टाकायचे अशा पद्धतीने हातानं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशीच बटाट्याची भाजी पण खूप छान लागते, सुकी भाजी म्हणून तयार होते. पण बटाट्याची भाजी यांना आवडत नाही आहे, त्यामुळे मी यामध्ये ताक टाकून जसं आमटी बनवतात ना तशा पद्धतीने बनवणार आहे. खूप छान टेस्टी बनते. तर बटाटे टाकून छान मी मिक्स करून घेतलेला आहे आणि आता टाकायचा यामध्ये बनवून ठेवलेलं ताक आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. तर भाजी बनवून तयार होते आणि पटकन मी चपाती पण बनवून घेते. तर इथं ताक टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ झाकून ठेवूया कमी गॅसवरती. भाजी बनत राहील तोपर्यंत मी कणिक मळून घेते. आणि शिरूचा आरडाओरडा सुरू आहे. पाऊस थोडासा कमी होतो, थोडासा जोरदार येतो. तर पावसाचा असं चालू आहे, दोन दिवस झालं <laughs> रात्री आणि दिवसा आहे, म्हणजे बंद होत नाही, कमी जास्त होत असतो. तर इकडे थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी आणि अर्धा चमचा सुहाना मसाला टाकलेला आहे. आणि पटकन हे पसारा आवरूया, म्हणजे किचनमध्ये जितका पसारा आवरत गेलो तितकं ठीक वाटतं. जर आपण बनवलेले डबे डुबे तिथंच ठेवलो ना खरंच खूप पसारा पसारा वाढतो. तर जेव्हाच्या तेव्हा मी उचलत असते, म्हणजे किचन आपली क्लीन पण असते आणि सुंदर पण दिसते. तर इकडं कणिक घेतलेले आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी आणि थोडं थोडंसं पाणी टाकून एकदम थिक हे कणिक मळून ठेवायचे. एक पंधरा मिनिट भिजत राहील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. रेग्युलर कामं आवरलेले आहेत, पण आपली जी पेंडिंग कामं असतात ना ते दिवसभर आवरत जाते, सरणार नाहीत. मला वाती करायची आहेत, वस्त्रमाळा करायची आहेत. आता श्रावण येणार आहे आणि आताही आखाड महिना चालू आहे, तर लक्ष्मी देवीला नैवेद्य वगैरे करायचा आहे. आणि ज्या दिवशी आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे त्या दिवशी तर आपली किचनमध्ये धावपळ चालू असते. वस्त्रमाळा, वाती हे सगळं त्या दिवशी होणार नाही, तर ते सगळं मी जेव्हाही खाली वेळ भेटतो ना त्या वेळेमध्ये करून ठेवत असते. तर ते पण मला करायचे आहेत. तर थोडंफार रुई जे आहे ना ते पण मी म्हणजे बिया वेगळ्या करून ठेवणार आहे. आणि मग वाती थोड्याफार, म्हणजे त्यामध्ये वेळही जास्त लागतो, वाती थोड्याफार, वस्त्रमाळा हे सगळं मला करायचं आहे. पण जसं वेळ भेटेल गेलं तसं मी करत असते. आपली किचनमध्ये धावपळ, पुन्हा दुसरी ही ती कामं खूप सारी होऊन जातात, त्यामध्येच वेळ काढून हे पण करणं गरजेचं आहे. कारण ज्या दिवशी पूजा असते त्या दिवशी होत नाही, कारण त्या दिवशी किचनमध्ये आणि तिकडे इकडे सगळं आवरण्यामध्येच आपला वेळ कसा जातो अजिबात कळत नाही. म्हणून जेव्हाही खाली वेळ भेटतो ना त्या वेळेमध्ये मी ही सगळी कामं आवरत असते. तर इकडे भाजी बनवून तयार आहे आणि आता मी चहा बनवून घेत आहे, कारण थंड वातावरण झालेलं आहे ना, त्यामुळे मी सकाळी एक वेळा चहा झालेला आहे माझा. आणि आता पण आता तुम्ही म्हणसाल ही कुठली टायमिंग आहे तुझी चहा प्यायची, तर हो थंड वातावरण झाले त्यामुळे मी बनवत आहे. तर इकडे दूध घेतलेलं आहे आणि चहा पावडर, साखर आणि एक आल्याचा तुकडा टाकणार आहे, म्हणजे चहा छान पण होईल आणि आल्ला टाकल्यामुळे फायदा पण होईल. वातावरण चेंज झाल्यामुळे सगळ्यांची तब्येत बिघडत आहे, म्हणजे जसं सर्दी आहे, ताप आहे, हा प्रॉब्लेम होतो. तर आलं वगैरे टाकून किंवा सून टाकून टाकून बनवलं तरी पण चहा असो किंवा काढा असो आपण या दिवसामध्ये घेत असलो तर थोडासा फायदा होतो. म्हणजे हे सर्दी वगैरे जी छोट्या छोट्या तक्रारी असतात ना आपल्या तब्येतीच्या ते दूर होतात. तर चहा म्हणून तयार आहे आणि दुरडी मी धुवून घेतलेली आहे, त्यामध्ये पेपर टाकलेला आहे. आणि आता चपात्या बनवून घेऊ. चहा उकळत आहे तोपर्यंत मी कणिक मळून घेते, म्हणजे मळून ठेवलेले आहे, एक पंधरा मिनिट झालं भिजलेले आहे व्यवस्थित. तर थोडंसं तेलाचा हात लावून मी मऊ करून घेते, म्हणजे चपाती छान अशी मऊसूत बनून तयार होते. तर इकडे मी कणिक मळून घेतली, एकदम थोडंसं वाटत आहे हातामध्ये.
आणि छोटे छोटे गोळे बनवून घेते आणि फक्त चार ते पाच चपात्या छोट्या छोट्या मी बनवून घेणार आहे आणि परत मी यांच्यासाठी भाकरी बनवणार आहे. आणि दीपककडे जाते वेळेस मी शेंगदाणा पोळी, भजी, चकली खूप साऱ्या रेसिपी बनवलेल्या होत्या, शेअर पण केल्या. पण त्यामध्ये एका ताईंची कमेंट अशी होती की ताई शेंगदाण्याची पोळी किती दिवस राहते? तर शेंगदाण्याची पोळी आठ दिवस आरामात राहते. आपल्याला कुठेतरी जायचं आहे बाहेर फिरण्यासाठी किंवा कुणाला तर पॅक करून द्यायचं आहे तर आपण शेंगदाण्याची पोळी देऊ शकतो. भजी पण चार पाच दिवस आरामात राहते, खराब होत नाही. तर मी भजी कशा पद्धतीने बनवली तो व्हिडिओ माझ्या हातून डिलीट झालेला होता, त्यामुळे मी शेअर करू शकला नाही. पण मी अगोदर मी भजी बनवलेली खूप सारे व्हिडिओ आहेत, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. जर तो व्हिडिओ तुम्हाला भेटत नसला तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देईन, तर नक्की बघा. कारण आपल्याला मुलं बाहेर असतात, चार आठ दिवसासाठी आपल्याला काही पॅक करून द्यायचं आहे तर आपण चकली, शेंगदाण्याची पोळी किंवा आपण भरपूर सारे रेसिपी आहे जे आठ दिवस दहा बारा दिवस टिकून राहतात, बनवून देऊ शकतो. कारण मुलं लांब राहतात आणि घरचं जेवण मिस करतात ते, त्यामुळे थोडंफार आपण एक आठ दिवसाचं जर पॅक करून दिलं तर मुलं खातात ते. म्हणूनच जसं मी दीपककडे नेलेलं होतं, म्हणजे तिथं काय भेटत नाही, सगळं भेटतं बाहेर, पण घरचं जेवण मुलं मिस करतात. त्यामुळे जे टिकाऊ वस्तू आहे ते मी बनवून देत असते. दीपक असो, दिनेश असो, दिनेश तरी कधी कुठं मला सोडून गेलेलं आहे, दीपकचाही तसंच होतं. पण जसं आता मुलांना कॉलेज आहे किंवा काही आता जॉबवर आहेत, त्यावेळेस त्यांना घर सोडून लांब राहावंच लागतं आणि त्यावेळेमध्ये मुलांना घरचं जेवण खूप मिस करतात ताईनो. त्यामुळे काहीतरी असं रेसिपी नक्की बनवून द्या मुलांना जे चार आठ दिवस टिकून राहते. कारण आपण दररोज दररोज तर जात नाही आहे, कारण मुलं लांबवर राहतात. तर ज्यावेळी ती जाऊ किंवा कोणी जात असेल किंवा मुलं आले असतील तर त्यांच्यासाठी पॅक करून देण्यासाठी त्यांच्यासोबत एकदम परफेक्ट आहे. आणि आपण पण कुठं टूरवर जायचं आहे, म्हणजे कुठंतरी एक चार आठ दिवसासाठी आपण फिरण्यासाठी जातो, त्यावेळी ते आपण ह्या रेसिपी बनवून घेऊन जाऊ शकतो. तर इकडं मी चपाती बनवत आहे आता, म्हणजे कणिक व्यवस्थित मऊ करून घेतली मी. आणि थोडीशी पद्धत अशी आहे, म्हणजे दोन तीन प्रकारे मी चपाती बनवते, म्हणजे तीन कोणीही मी घडी घालून बनवते, ती पण चपाती व्यवस्थित फुलली जाते आणि अशा पद्धतीने चपाती खूप छान फुलली जाते. तर जी सोपी पद्धत तुम्हाला वाटली ती आपण बनवू शकतो, पण चपाती व्यवस्थित फुलते दोन्ही प्रकारे, तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन काय बघायला आवडेल. आणि आज दोन व्हिडिओ येत आहेत, एक व्हिडिओ तुम्हाला अगोदर आलेला आहे आणि हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला रोजच्या वेळेत येणार आहे, म्हणजे अडीच वाजता येणार आहे. तर हा पण व्हिडिओ नक्की बघा, अगोदरचा व्हिडिओ नाही बघितला तो पण नक्की बघा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते आणि काम करण्याचा एक वे वेगळाच उल्हास येतो माझ्यामध्ये, त्यामुळे प्लीज व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इकडे चपाती जी आहे ना मी बनवून घेतल्या आहेत सगळ्याच आणि थोडं थोडंसं तेल लावून मी आलट पलट करत चपाती सेकून घेत आहे. बघू शकता व्यवस्थित फुलत आहेत. आणि लगेच मी पटकन भाकरी बनवून घेते आणि मगच किचन मी स्वच्छ करून घेते. म्हणजे आता भाकरी बनवल्याने थोडंसं पीठ उरतं, चपातीचं तितकं काही वाटत नाही.
पण भाकर जेव्हा बनवतो ना त्यावेळी आपण पीठ जे आहे ना खाली मळतो आणि ज्वारीचं पीठ थो थोडंसं जास्तच उडतं आणि ते पूर्ण गॅसवरती पीठ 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 होतं, मग पूर्ण स्वच्छ करून घ्यावं लागतं. म्हणून म्हणलं तर स्वयंपाक बनवत आहे, पटकन मी भाकरी बनवून घेते आणि स्वच्छ करून घेते आणि मग पतिदेवाचा वेट करत बसते. काय होतं नाही, लवकर येत नाही. ताट वाढून जर बसले आणि फोन लावला तरी पण म्हणतात तसंच थोडा वेळ बस, नाहीतर तू जेवण कर. पण मी जेवण केल्यानंतर ते एकटे जेवण करायचे राहतात आणि एकटे जेवण करायची सवय नाही आहे त्यांना, त्यामुळे मी त्यांचा वेट करत बसते. ताट समोर वाढून घेऊन वेट करत बसावा लागतो पतिदेवांचा मला, कारण ते लवकर येत नाही आहेत. तर इकडं मी भाकर जे आहे ना कशा पद्धतीने बनवते, म्हणजे पीठ मी अगोदर चाळून ठेवलेलं आहे. जेव्हाही घाई गडबड असते त्यावेळेस आपल्याला चाळलेलं पीठ भेटतं. पीठ घेतलं मी, थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ जितकं व्यवस्थित मळलो आपण तितकी भाकर व्यवस्थित फुलली जाते. आणि तर बघू शकता मी ज्वारीचं पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं म्हणजे फक्त दोनच भाकरी मला बनवायच्या होत्या म्हणून कमी मी मळलेलं आहे. आणि खाली थोडंसं कोरडं पीठ टाकायचं, भाकर थापून घ्यायची, जितकी पातळ पाहिजे तितकी पातळ थापून घ्यायची आहे. तवा व्यवस्थित गरम करायचा, म्हणजे लोखंडी तवाही थोडासा जाड असतो आणि गरम होण्यासाठी वेळही थोडासा जास्त लागतो. एक वेळा तवा गरम झाला व्यवस्थित की भाकर व्यवस्थितच बनते त्यावरती, कारण ते लवकर गार होत नाही. तर तवा व्यवस्थित गरम झाल्यावरती त्यावरती भाकर टाकायची, पाणी फिरवायचं आणि पलटून घ्यायचं. नंतर आपल्याला घडीघडीला आलट पलट करायचं नाही. एक वेळा पलटलं व्यवस्थित एका साईडनं भाकर व्यवस्थित सेकून घ्यायची, मग पलटायची. बघू शकता तुम्ही एकदम छान अशा मऊसूत फुलून तयार आहेत भाकरी. तर भाकरी बनवून घेतल्या आणि संगसंगच मी इकडं किचन लगेच धुवून घेतलेले आहे. म्हणजे जेव्हा भांडे क्लीन करेन त्यावेळी तर पूर्ण स्वच्छ धुवून घेते मी. आता फक्त मी जे भाकर बनवलेलं आहे, पीठ पीठ उरलेलं होतं, स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर ही किचनची छोटी छोटी कामं आपल्याला संगसंगच करण्याची गरज आहे, कारण आपण नंतर करू नंतर करू म्हणून ठेवलो ना खरंच किचनमध्ये खूप पसारा होतो. तर जेव्हाच्या तेव्हा आवरत जायची किचनची कामं, कारण की घरामध्ये सगळ्यात मेन किचन असते. किचन जितकी क्लीन आहे तितकं छान वाटतं. तर इकडे भाकरी बनलेली आहेत आणि त्या लोखंडी तव्यावरती म्हणजे जास्त वेळ गरम राहतो तर मी दुधाचं पातेलं ठेवलेलं आहे. तर आता पटकन ताट लावून घेते, कारण आता हे येतील इतक्यामध्ये टायमिंग झालेला आहे. म्हणजे दुपारचे अडीच वाजलेले आहेत आता, म्हणजे तितकं पाहिलेलं नाही मी. जेव्हा स्वयंपाकाला सुरुवात केली अर्धा तास झालेला आहे, आता अडीच वाजलेले आहेत आता, म्हणजे दोन वाजता सुरुवात केली आणि अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक बनलेला आहे, त्यामध्ये अधोमध्ये ही ती कामंही झालेली आहेत. तर इकडं गरमागरम भात मी वाढलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने मी एका वाटीमध्ये ते छान हे करून अशा पद्धतीने ठेवत असते, म्हणजे जास्त स्पेस धरणार नाही आणि सुंदर पण दिसतं. चपाती घेतलेली आहे आणि भाजी भाजी एकदम छान बनून तयार आहे. दिसायला जितकी सुंदर दिसत आहे ना, खाण्यासाठी तितकी टेस्टी बनलेली आहे. कधीतरी ट्राय करा आणि मला पण नक्की सांगा की कशी बनलेली होती भाजी. तर इकडे मी ताकाला तडका दिलेला आहे मोहरी आणि जिरं टाकून. तर या सगळेजण जेवण.